श्री चरित्र पारायण कसे करावे महत्त्व आणि नियम गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रथात श्रीपाद श्री वल्लभ व सरस्वती यांच्या लिलांमधून वर्णन करण्यात आले आहे केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या हे काही नियम गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते श्री चरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवीसंख्या सात हजार चारशे एक्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत त्याची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड भक्तिकांड यांचा समन्वय समन्वयात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व सरस्वती यांच्या लिलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लिलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे श्री गुरुचरित्र पारायणाची तयारी कशी करावी श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते पारायणापूर्वी फुले विशेषत देशी गुलाबाची हार तुळशी सुगंधी उदबत्ती दूप कलश विड्याची पाने नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही अष्टगंध चंदन अत्तर रांगोळी दोन आसने एक चौरंग चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांचे आसनाभोवती रांगोळी काढावी सांब्याचे तोरण बांधावे प्रमुख दरवाजात तोरण बांधावे चौरंगाजवळ डाव्या बाजू समय लावावी वाचन चालू असेपर्यंत समई समय लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे प्रथम अथर्व शीर्ष वाचावे एक माळ गायत्री जप एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत श्री गुरु चरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे श्री गुरु चरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा श्री गुरु चरित्रचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी श्री गुरु चरित्राचे वाचन पहाटे शून्य तीन ते सायंकाळी शून्य चार या दरम्यान करावे दुपारी बारा ते बारा पूर्णांक तीस शतांशी वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये आपली आई पत्नी व बहिण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही उपवास करू नये दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये स्वतःच्या हाताने दाढी करावी तसेच या काळात चामड्याऐवजी नॉयलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरु चरित्र पारायून दुसऱ्यांकडून पूर्ण करावे अर्धवट सोडू नये वेळोवेळी गोमूत्र शिंबडावे सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री चरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत पहिला दिवस अध्याय एक ते नऊ दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस चौथा दिवस अध्याय तीस ते पस्तीस पाचवा दिवस अध्याय छत्तीस ते अडतीस सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस सातवा दिवस अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा असतो परंतु एकवीस दिवसात तीन पारायण एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी सांगतेच्या दिवशी सकाळी दहा पूर्णांक तीस शतांश वाजता श्री दत्त महाराज श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा ग्रंथाचा नैवेद्य गायला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्य सेवेत खंड पडू देऊ नये शक्यतोवर जमिनीवर झोपावे पलंगावर झोपू नये श्री गुरुचरित्र तीन दिवसही वाचू नये एक दिवसीय पारायण फक्त दत्त्राम व राष्ट्रसेवेसाठी करावे वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे दुखितांना वेगवेगळ्या प्रकारच्या शापिताना असाध्य आजार झालेल्यांना पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते असे सांगण्यात येते टीप सेवेकऱ्यांसाठी ही माहिती देण्यात आली आहे ही माहिती आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात दिली जाते